Sharad Pawar Ajit पवारांना आणखीन एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. नुकतीच फलटणमधून ramraje nimbalkar यांनी आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी घोषित केली, तेही भर सभेत अजित पवारांना फोन करून. आणि तेच ramraje nimbalkar आता शरद पवारांसोबत जाण्याची चर्चा सुरू झाली आहे. तर रामराजेंची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याची माहिती आहे. आज रात्री ramraje nimbalkar मेळावा त्यांनी घेण्याचं ठरवलेलं आहे, मेळावा बोलावलेला आहे. आज रात्री रामराजे निर्णय घेण्याचीही शक्यता आहे. ramraje nimbalkar हे देखील आता शरद पवारांच्या सोबत पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दीपक चव्हाणांच्या नावाची रामराजेंनीच घोषणा केली होती, त्यावेळेस नेमकं काय घडलं पाहूया.
उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव हे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह घेऊनच आपण उमेदवार देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले तिथले उमेदवार आहेत. त्यावर आपण.
तर शरद पवारांचा आता अजित पवारांना पुन्हा एकदा हा धक्का आहे का असं म्हणावं लागेल, कारण ramraje nimbalkar जे आहेत तेच हाती तुतारी घेणार आहेत. तर मात्र आता या ठिकाणी हा अजित पवार गटाला मोठा धक्का म्हणावा लागेल. आणि आमदार दीपक चव्हाण हे देखील अजित पवारांची साथ सोडणार का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे, कारण आपण बघतोय की चव्हाणांची उमेदवारी खुद्द निंबाळकर यांनीच जाहीर केली होती आणि त्यानंतर आता मात्र घडामोडी घडलेल्या आहेत. आज रात्री एक मेळावा देखील ramraje nimbalkar यांनी बोलावलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून ते काय नेमका निर्णय घेतात हे पाहावं लागेल. आमदार दीपक चव्हाण देखील ramraje nimbalkar यांच्यासोबत अजित पवारांचा राष्ट्रवादी जो आहे तो सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळेसची एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या तशा अजित पवार गटाला हा एक मोठा धक्का मानला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.